तर आज आणि उद्या सात कवळ्यांची प्रभावी सेवा देवीला अर्पण करा. हा एक नैवद्य लक्ष्मी प्राप्तीची सेवा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. तर बघा, सर्वांना shree Swami Samarth. आज आहे नवरात्रीची तिसरी माळ. तर आज आणि उद्या तर ह्या वर्षी दोन वेळा तिसरी माळ आली आहे, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर. तर आपल्याला दोन दिवस देवीला तिसरी माळ अर्पण करायची आहे आणि हे दोन दिवस आपल्याला देवी चंद्र चंद्रघंटा या देवीची सेवा करायची आहे. तर ह्या वर्षी तिसरी माळ दोन दिवस आल्याने त्या माळेला मात्र अनन्यसाधारण महत्व आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो आणि आपण जेव्हा देवीचे नऊ रूपांची पूजा करत असतो तेव्हा आपल्याकडून आपल्याला देवीकडून खूप जास्त प्रमाणात आपल्याला आपल्यापर्यंत सात्विक लहरी या पोहोचत असतात. तर बघा, दुर्गेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव आहे चंद्रघंटा. सात्विक लहरी पोहोचत असतात आणि त्याचप्रमाणे प्रत्येक देवीची पूजा केल्यावर प्रत्येक देवीचं विशिष्ट असं फळ सुद्धा आपल्याला मिळत असतं. जेव्हा आपण चंद्रघंटा देवीची आपण पूजा करतो तेव्हा चंद्रघंटा हे देवीचं तिसरं रूप मानलं जातं. तिच्या कपाळावर अर्धचंद्राची घंटा धारण केलेली आहे. देवीचे हे रूप अतिशय शांत आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करते आणि वाईट शक्तीपासून लढण्यासाठी आपल्याला मदत देखील करत असते. म्हणून हे खूप मोठी शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो तेव्हा ही देवी एक योद्धा आहे, जी सौंदर्य आणि शक्ती यामधील या दोघांचं प्रतिनिधित्व पार पाडत असते. ती वाईट शक्तीची लढण्यासाठी आणि तिच्या भक्ताला सुख शांती मिळवण्यासाठी नेहमी आपल्याला ती मदत करत असते. अनेक फोटोमध्ये ती वाघावर बसलेली आहे आणि आपल्याला दिसत आहे ते चित्र देवीच्या निर्भय स्वभावाचे आणि तिच्या धार्मिकतेचे लढण्याची तयारी पसरवत असते. म्हणून ती प्रत्येक वेळेस आपण जेव्हा चंद्रघंटा देवीचा फोटो बघतो तेव्हा ती वाघावर बसलेली आहे असं म्हटलं गेलेलं आहे. तर आज आणि उद्या या दोन दिवसांमध्ये आपल्याला फक्त चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि छान असं मनन चिंतन करायचं आहे. तर आता मी जी जी सेवा सांगते आहे ती तुम्हाला करायची आहे, जी की मी आज सकाळीच केलेली होती. तर बघा, उद्या दोन्ही दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा ज्यांना आज नाही जमलं, उद्या नाही जमलं, त्यांनी या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केव्हाही सेवा करू शकता, कारण ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आहे. आता जर तुमच्याकडे सात कवड्या असतील किंवा तुमच्या देवघरात सात कवड्या असतील तर कवडा ही एक अशी वस्तू आहे जी आपल्या आई भगवतीला, कुलदेवीला खूप जास्त प्रिय आहे आणि म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये देवघरात सात कवड्या असायलाच पाहिजे. आपण जेव्हा आपल्या कुलदेवीवर तुळजाभवानीला जातो, तुळजापूरला जातो, तेव्हा तिथे सुद्धा देवीजवळ जी कवडी असते ती तिथे कवड्यांची माळ असते आणि बऱ्याच बायका कवड्यांची माळ सुद्धा धारण करत असतात आणि प्रत्येक देवीजवळ परडी असते आणि परडीमध्ये छान अशा कवड्या असतात, कारण आई भगवतीला सुद्धा कवड्यांची माळ दिली जाते, ती सुद्धा ती धारण करते. आता त्या ज्यांच्या देवघरात कवड्या आहेत त्यांनी त्याच कवड्यांवर सेवा रुजू करायची आहे. त्यांना स्वच्छ करणे करायचं आहे, त्यांना हळद लावायची आहे आणि त्यांना पिवळ्या करायच्या आहे. ज्यांच्या घरामध्ये नाही आहे त्यांनी कवड्या पिवळ्या करून सेवा करायची आहे. उजव्या हातात सात कवड्या घ्यायच्या आहे एका डिशमध्ये आणि हातामध्ये घेऊन तुम्हाला कवड्यांवर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, फलश्रुती वाचायची आहे. एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सोळा वेळा कुबेर मंत्र, त्यानंतर एक माळ नवावर्ण मंत्र, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर एक माळ shree Swami Samarth shree Swami Samarth या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. ही सर्व सेवा झाल्यानंतर ही सर्व सेवा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे किंवा ज्यांना वाचता येत नसेल ते यूट्यूबवर सुद्धा लावू शकतात. सकाळी करा किंवा संध्याकाळी, हा तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. ह्या सगळ्या सेवा झाल्यावर कवड्या जागेवर ठेवून द्या, व्यवस्थित त्याची पोटली बांधा किंवा डिशमध्ये ठेवल्या असतील तर छोट्याशा डिशमध्ये तुम्ही सुद्धा त्या तांदळावर ठेवू शकतात किंवा पोटली बांधून आपल्या आपल्या देवघरात ठेवून द्या. ही सेवा झा-, झाल्यावर आपल्याला पुन्हा करायची आहे आणि म्हणून ही सेवा तुम्हाला महिन्यातून एकदा तरी करायची आहे. काय होतं ना, एखादी वस्तू आपण प्रत्येकाच्या एखाद्या स्त्रीचा किंवा महिलेचा हेवा करतो की हिच्या घरात आहे म्हणून मला सुद्धा हवी आहे आणि आपण ती घेतो. प्रत्येकाचा हेवा करून काही वस्तू घेतल्या तरी चालता, मात्र त्यामध्ये ऊर्जा प्राप्त करण्यासाठी किंवा त्यांना सिद्ध करण्यासाठी तुम्हाला दररोज मंत्रोपचार केले गेले पाहिजे. महिन्यामध्ये तरी त्यांचे अभिषेक झाले पाहिजे आणि जे जे काही मेन देव आहेत आपल्या घरातले त्यांचे अभिषेक दररोज झाले पाहिजे, ज्याच्यामुळे त्या घरात तर प्रसन्नतेचं वातावरण राहतच, पण ते तेवढे सिद्ध सुद्धा होतात. आता बघा, तुम्हाला कोणत्या दिवशी या कवड्यांची सेवा करायची आहे, तर दुर्गाष्टमी, पौर्णिमा, मंगळवार किंवा शुक्रवार या पद्धतीने तुम्ही कुठल्याही दिवशी ही सेवा करू शकता आणि आपल्या देवघरात तुम्ही ठेवू शकता. किंवा जर तुमचं देवघर छोटं असेल तर तुम्ही तुमच्या देवघरात देवघरात ठेवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या कपाटाच्या तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवता तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, कारण कवड्या हे लक्ष्मीचं रूप असतं. ह्या पद्धतीने आपल्याला कवड्यांची लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा करायची आहे. आणि चोवीस किंवा पंचवीस तारखेला देवीला पांढरी शुभ्र मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. तर किंवा तुम्हाला जमत असेल तर तुमच्या हाताने तुम्ही घरी सुद्धा छान नैवेद्य वगैरे बनवला तो सुद्धा तुम्ही दाखवू शकता. तिसऱ्या माळेला आज आणि उद्या या दोन दिवसांमध्ये तिसऱ्या माळेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आपण एखादी वस्तू जितक्या मनोभावनेने प्रेमाने बनवतो ती देवीला सुद्धा तितकीच प्रिय असते आणि आवडते. जेव्हा आपण कवळ्यांची सेवा करतो तेव्हा आपण खूप जास्त प्रत्येकाला देवीकडून अपेक्षा असतात, इच्छा असतात, पण आपण जे काही सेवा करतोय ते आपल्यासाठीच आहे आणि आपल्याकडून आई भगवती करून घेते आहे, ते खूप जास्त महत्त्वाचं असतं. ह्या नवरात्रीमध्ये आणि नवरात्रीच्या प्रत्येक माळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि नैवेद्य खव्याचं तुम्हाला तर बघा देवीचं तिसरं रूप ते म्हणजे चंद्रघंटा माता. पिंडजय प्रवारूढा चंडकोश कोपा त्रयो कौयुर्ता प्रसाद तनु तनुते महाचंद्रघंटे ते विश्रुत. दुर्गेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव आहे चंद्रघंटा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. तसेच निवारण्यासाठी देखील या दिवशी पूजा केली जाते. संकट जर आपल्यावर एखादे येत असेल किंवा तुम्हाला माहिती आहे की तुमच्या घरात काहीतरी सुरू आहे आणि त्याचा मार्ग काढण्यासाठी किंवा येणाऱ्या संकटांना टाळण्यासाठी या दिव या दिवशी या देवीची पूजा केली जाते. या दिवशी साधकाने मन मणिपूर चक्रात प्रविष्ट होते. चंद्रघंटेच्या कृपेने अलौकिक वास्तूचे दर्शन होते, दिव्य सुगंधीचा अनुभव येतो किंवा विविध प्रकारच्या दिव्य आवाज ऐकायला येतात. हे क्षण साधकांनी अत्यंत सा सावधान राहण्यासाठी असतात. देवीचे हे रूप परम शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी असे म्हटले जाते. शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला दहा हात आहेत आणि दहा हातांमध्ये खडग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. तिचे वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार केलेली असते. मा चंद्रघंटेच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि सर्व संकटे हे दूर केले जातात. मा भक्तांच्या संकटांचे निवारण लगेच करते. तिचा उपासक सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भय होतो. तिच्या घंटेचा आवाज प्रेतबाधेतून भक्तांचे रक्षण करतो. या देवीच्या चरणी शरणागती पत्करल्यास घंटेचा आवाज निदा निदानतो. या महादेवीचे रूप अत्यंत सौम्य व शांतिपूर्वक आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता बरोबर सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांतिगुणांची वाढ होते. आवाजात मधुरता येते. मा चंद्रघंटांचे भक्ती आणि उपासक जेथे जातात तेथील लोक त्यांना पाहून शांती आणि सुखाचा अनुभव करतात. आपण आपले मन, वचन, कर्म हे पवित्र करून देवीची उपासना करण्यासाठी तयार व्हायचं असतं. तिची उपासना केल्यामुळे सर्व संसारिक संकटातून मात्र आपल्याला मुक्ती मिळते. आपण नेहमी तिची उपासना करण्यासाठी अग्रेसर असायला पाहिजे. पण आपल्या संसारिक मनुष्य मनुष्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस सगळं करणं शक्य होत नाही, पण ह्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये तरी इहलोकी आणि परलोक दोन्हीच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी तिचे रक्षण तिचे लक्ष आहे. तर नेहमीच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये सर्व होईलच असं नाही, पण या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये देवीच्या नऊ रूपांची आपल्याला विविध पद्धतीने छान सेवा करायची आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीची सेवा, कवड्यांची सेवा ही आपण आताही केली आणि नेहमी सुद्धा अशा पद्धतीने केली तरी तुमच्या घरामध्ये घरातलं वातावरण सुख शांती समृद्धीचं होईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची भरभराट होईल. एकदमच पैसा येईल असं नाही, पण येण्याला येण्याचे जे आवक असतात पैशांचे ते मोकळे होतील, मार्ग मोकळे होतील. आणि कवळ्यांची सेवा करून झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने तुम्ही अगदी ठेवलेल्या होत्या ती त्याच पद्धतीने पुटली बांधलेली होती, म्हणून छान अशी पुन्हा पुटली बांधते आहे. आणि ज्या दोऱ्याने बांधलेली होती लाल कलरच्या दोऱ्याने व्यवस्थित पुटली बांधून घेतलेली आहे आणि परत त्या वाटीमध्ये ठेवून मी देवघरात त्या कवड्या ठेवून देणार आहे. छान असा तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप ओवाळायचं असतं जेव्हा आपण कवड्यांची सेवा करत होतो असतो किंवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो. श्री सुक्तम जेव्हा आपण घरामध्ये म्हणतो तेव्हा सुद्धा छान तुपाचा दिवा लावायचा आणि मग श्री सुक्तमचं पठण करायचं. श्री सुक्तम आपण कशासाठी म्हणत असतो दररोज, आणि श्रीयंत्रावर सुद्धा आपण श्री सुक्तम त्यासाठी त्याच्यासाठीच म्हणत असतो किंवा अभिषेक करत असतो. त्याच्यामुळे काय होते तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे जे आवक आहे ते वाढतात, घरात सुख शांती आणि लक्ष्मी पाहिजे म्हणजेच काय फक्त पैसा असून चालत नाही हो, पण लक्ष्मी हवी म्हणजेच काय तर घरात सुख शांती आणि समृद्धी ह्या तिन्ही गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. आणि केव्हाही मागताना डायरेक्टच पैसा कोणाही देवाला मागू नये, पण त्यांना सांगावं का माझं घर हे भरभराटीचं राहू दे, माझं आयुष्य असं छान राहू दे, सुंदर राहू दे आणि सुख आणि शांती आणि समृद्धी माझ्या घरामध्ये राहू दे, धन धान्याने माझं घर हे भरलेलं राहू दे. तर अशा पद्धतीने नंतर देवीची आरती वगैरे करून घेतली, जो काही मी कलश स्थापन केलेला आहे त्याची आरती केली, नंतर महाराजांची आरती केली, गणपती बाप्पांची आरती केली, महादेवाची आरती केली, ज्याप्रमाणे मी दररोज आरत्या करते त्या सर्व आरत्या केल्या, कापूर वगैरे लावून घेतला आणि इ-, इथे माझी सर्व काही सेवा छान अशी झालेली होती. तर तुम्हाला सुद्धा आज तुम्ही जेव्हा हा ब्लॉग बघाल, आज उद्या किंवा येणाऱ्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला केव्हाही सेवा करायची आहे. ज्याच्याकडे नसतील कवड्या त्यांनी अगदीच, अ, दुकानातून देव जिथे देवांचं सामान वगैरे मिळतो तिथून सात कवड्या घेऊन यायच्या आहे आणि छान अशा पद्धतीने सेवा करायची आहे, जेणेकरून ह्याच कवड्या तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा दिवाळीमध्ये लागत असतात. म्हणून वारंवार याच्यावर जर तुम्ही सेवा केली ना, जेवढी सेवा तुमची वाढेल तेवढ्या त्या सिद्ध होतील आणि मग त्याच्यापासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला छान छान daily vlogs बघायला मिळतील. आणि या नऊ दिवसांचं जे काही नऊ रूप आहेत देवीचे ते तितके सुंदर आहे, प्रसन्न आहे, कारण प्रत्येक देवी हे काही ना काही तिच्या हितातून सांगत असते, शिकवत असते आणि आपल्याला आपली आई एखादी गोष्ट जर सांगते आहे तर ती आपल्या कल्याणासाठीच आहे किंवा आपलं आरोग्य चांगलं व्हावं याच्यासाठीच आहे. म्हणून या व्हिडिओला कंटाळा न करता किंवा, अ, असू दे मी नाही करत नंतर कधीतरी करेल असं न करता नक्कीच सर्वांनी सेवा करा. सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.